बालमित्रांनो, तुमचा वाढदिवस कोणत्या महिन्यात येतो? अरे प्रत्येकांचे महिने वेगवेगळेच आहेत. चला आज आपल्याला तेच शिकायचं आहे. पेज नंबर तेहतीस वर warshache bara mahine. वर्षाला महिने किती असतात रे? बारा. हेच आपल्याला शिकायचंय. इंग्रजी वर्षाचे महिने. उघडा तुमचं पुस्तक आणि त्या पुस्तकात पहा एक चक्र. ढॅन टॅडॅन टिडिन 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 टिडिन. दिसलं का चक्र? बऱ्याच मुलांना ना चक्र दिसायच्या आधी आधी हे इथलंच दिसतंय काहीतरी आणि ते काय म्हणतात, सर भूत भूत. अरे गधड्यांनो, ते भूत नाहीये, ते स्वेटर आणि मफलर आहे. आणि हे स्वेटर आणि मफलर कधी घालायचं? हिवाळ्यामध्ये. म्हणून इथं स्वेटर आणि मफलर दिलेलं आहे चित्र. हिवाळ्यामध्ये थंडी, वर्षामध्ये कधी हिवाळा असतो ना चार महिने, तर त्या चार महिन्यात स्वेटर आणि मफलर घालायचं. आता इथं बघा छत्री घेऊन थांबले माणूस, म्हणजे पावसाळा. पावसाळ्यामध्ये छत्री कंपल्सरी पाहिजे. आणि कुठंतरी टोपी आणि गॉगल आहे, दिसला का? मग टोपी आणि गॉगल कधी असते? उन्हाळ्यात. समजलं? बऱ्याच जणांना हे चक्र आधी दिसत नाही, त्यांना तिसरंच काहीतरी दिसतंय आधीच. <laughs> आणि ते तो बसले बघा गप्पा मारत दोघं जण. ए आ ए पोरं मागं बसलेले पोरं सगळ्यात आगाव आहेत. आता बाकीचे लक्ष द्या, नाही तर एकेकाला फटके मिळतील बरं. प्रश्नाची उत्तरं नाही आले तर आगाऊपणा केला तर चालेल, पण प्रश्नाची उत्तरं द्या. मग हे काय आहे? इंग्रजी महिने. इथं बघा सेंटरला या चक्राच्या मधोमध काय लिहिलंय? ग्रेग्री ग्रेगरियन वर्ष. ग्रेगरियन वर्ष, ग्रेगरियन वर्ष म्हणजेच काय? इंग्रजी महिने. मग आता इंग्रजी महिने किती आहेत बघा, इथंच दिले तेव्हा का हे एक दिसलं का रे? एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा. म्हणजे इंग्रजी महिने किती आहेत? बारा. आलं का लक्षात? आता हे झाले इंग्रजी महिने. आता तुम्हाला इंग्रजी महिने कोणते कोणते ते सांगता यायला पाहिजे. कोणते कोणते आहेत मग इंग्रजी महिने? जानेवारी. आता जिथं एक लिहिलंय ना त्याच्या तिथं वर बघायचं. आणि हे बाण जे आहे ना, ह्या बाणावरून काय दिसतंय रे तुम्हाला? हे बघा हो का, हे बाण इथं हो का, हे बाण असा वळायलाय, म्हणजे हे बाण इकडं चाललाय, म्हणजे हे इकडं हे इकडं हे इकडं हे इकडं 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 इकडं. जसं तुमची घड्याळ असते, घड्याळामध्ये अकरा वाजली काय वाजते? बारा. आणि बारा वाजली की पुन्हा काय वाजते? एक. पुन्हा एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा, आणि बारा नंतर पुन्हा काय एक. तसंच हे घड्याळाच्या काट्याच्या दिशेनं हे सुद्धा फिरायलेलं आहे. जानेवारी अगोदर येतंय आणि जानेवारी नंतर येतो महिना कोणता?
अगदी बरोबर आहे. तुम्हाला शिकवायची काही गरजच नाही रे, तुम्हाला शिकवायच्या आधीच पाठ आहे. जानेवारी, February, March, April, May, June, July, August, September, October, November, December. एकदम बरोबर आहे की रे मुलांनो. आता हे तुम्हाला महिन्यांचे नावं कळाले, किती महिने आहेत ते कळालं. याला इंग्रजी महिने म्हणतात. दुसरं नाव ग्रेगरियन वर्ष असंही आहेत. हे वर्षाचे इंग्रजी वर्षाचे बारा महिने आहेत. मराठी वर्षाचे आपण महिने पुन्हा पाहणार आहोत. स्वाहा, समजायला का सगळ्यांना? <laughs> आता बघा, हे बारा महिन्यापैकी चार चार महिन्याचे ऋतू असतात बरं का. जसं फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे हे चार महिने असतात उन्हाळ्याचे. जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर हे चार महिने असतात पावसाळ्याचे. ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी हे चार महिने असतात हिवाळ्याचे, म्हणजे थंडी बसती. आलं का लक्षात? आता सध्या कोणता महिना चालू आहे सांगा बरं तुम्ही. मग आता या महिन्यामध्ये कोणता ऋतू असेल सांगा बरं तुम्ही. बरेच मुलं काय करायलेत माहिती आहे का? बरेच मुलं, काही व्यक्ती झाडं तोडायलेत आणि झाडं तोडल्यामुळं सगळे ऋतू हळूहळू हळूहळू पुढं चाललेत. आलं का लक्षात? म्हणून झाडं कुणीही तोडू नका. जर एक झाड तोडलं तर शंभर नवीन झाडं लावा. आता बघूया आपण प्रत्येक महिन्यामध्ये किती दिवस असतात. अरे अगदी सोपं आहे. प्रत्येक महिन्यात एक तर तीस दिवस असतात, नाहीतर एकतीस दिवस. तीस नाही तर एकतीस, तीस नाही तर एकतीस. आता हे तीस नाही तर एकतीस कसं ओळखायचे? हॅलो, तुम्हाला मी काय करतो माहिती आहे का? एक युक्ती सांगतो, युक्ती. कुणालाही सांगू नका बरं ती युक्ती. सांगू का तुम्हाला? सांगू, ऐकायची का? बघा, जादू आहे. असा हात करायचा आणि ह्या हातावर असं बंद मूठ केली की हे टेम कार्ड दिसतात. मग जिथं टेम कार्ड आलं रे आलं तर समजायचं त्यावेळेस महिना आला एकतीसचा. इथून सुरू करायचं. जानेवारी खड्ड्यात गेला की तीस महिने, तीस दिवस. जानेवारी, February, March, April, May, June, July, August, September, October, November आणि डिसेंबर. टेमकार्डावर आलं तर किती दिवस? एकतीस. आणि खड्ड्यात गेलं तर किती दिवस? तीस. फक्त अपवाद आहे फेब्रुवारी. फेब्रुवारीला एकोणतीस किंवा अठ्ठावीस दिवस असतात फेब्रुवारीमध्ये. समजलं सगळ्यांना? मग अशा प्रकारे बालमित्रांनो, आज तुम्ही या चक्रामध्ये काय शिकलात?
इंग्रजी वर्षाचे महिने, त्यांचे नावं, त्यांचे दिवस. आता इथं फेब्रुवारीत अठ्ठावीस आणि एकोणतीस का लिहिलं असेल कडे? जर लीप वर्ष असेल तर त्यावेळेस एकोणतीस दिवस असतात. लीप वर्ष हे दर चार वर्षांनी येते. ज्या वर्षाला चार न भाग जातो ते लीप वर्ष असते. अशा प्रकारे हे इंग्रजी वर्षाचे बारा महिने आहेत. सगळ्यांना समजलं? आता समजलं म्हणायला तुम्ही तर द्या बरं उत्तर. सांगा, वर्षाची सुरुवात जानेवारी महिन्यापासून होते आणि डिसेंबरला संपतं आणि पुन्हा जानेवारीपासून सुरू होत आहे. सांगा, तीस दिवस असणाऱ्या महिन्यांची नावं सांगा बरं. मग तीस दिवस म्हणजे काय? आत्ताच आयडिया सांगितली खड्ड्यातले. जानेवारी नंतर फेब्रुवारी सोडून द्या, मार्च, एप्रिल, नंतर मे, मे नाही जून, पुन्हा जुलै नाही, ऑगस्ट नाही, सप्टेंबर, ऑक्टोबर नाही, नोव्हेंबर, आणि एवढे आहेत तीस दिवसाचे महिने. पुन्हा संपूर्ण वर्षात एकतीस दिवस असणारे किती महिने आहेत? ते तर लय सोपं टेम काढायचं. जानेवारी, फेब्रुवारी नाही, मार्च, एप्रिल नाही, मे, जून नाही, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर नाही, ऑक्टोबर, नोव्हेंबर नाही, डिसेंबर. वरचे वरचे टेमकडावरचे एकतीस दिवसाचे. पुढचं, फेब्रुवारी महिन्यात किती दिवस असतात? बरोबर आहे, अठ्ठावीस नाही तर एकोणतीस दिवस. जून महिन्याच्या आधी कोणता महिना येतो? जून महिन्याच्या अगोदर येतो मे महिना. जानेवारी महिन्याआधी कोणता महिना असतो? जानेवारीच्या आधी कोणता महिना असतो? मग डिसेंबर महिना असतो. तीस दिवस सप्टेंबर, एप्रिल, जून आणि नोव्हेंबरचे बाकी महिने एकतीस दिवसाचे, फक्त फेब्रुवारी सोडून. अशा प्रकारे हा सुदर्शन चक्र, श्रीकृष्णाचा चक्राचा भाग आपण पाहिला. हे वर्षानुवर्ष चलतच राहते. मुलांना, तुम्ही म्हातारे झालात, तुम्ही आजोबा काय पंजोबा काय खापूर पंजोबा जरी झालात तरी सुद्धा हे चक्र काही संपणार नाही, असंच चालू राहणार आहे. मग हे लक्षात ठेवणार ना? कधीपर्यंत लक्षात ठेवणार?
खापर पंजोबापर्यंत.
<laughs> आणि मुली खापर पणजीपर्यंत. <laughs> चला, धन्यवाद.